हे म्हणू का इथे?
बापरे बाप, वॉटर स्नेक.
मी तुला पहिलेच काय
एक भरणी घ्या, भरणी घ्या एक, भरणी घ्या एक भरणी.
हा घर में काय? अरे भरणी नाही बेटा, थांब ना मग जरा.
ए थांब थांब थांब,
भरणी आहे, भरणी पाहायला लागेल ना.
भरणी आणा एक दुकानातून, भरणी घ्या पटकन जा.
चावत नाही ते.
ए भरणी काय का दुकानाची जाय. ओ दुकान आहे भगळे.
व्हिडिओ घ्या त्याचा.
अरे भरणी आणा ए बाई.
अरे ते दोन साप येणार आहे
ते काडी फेका तुम्ही, काडी फेका तुम्ही.
हा हा फेकून दिली.
इधर, चावत नाही ते. वॉटर स्नेक मोठा नाही चावत.
चावत नाही घेता का?
हा ए नरवाडे, धामा नाही कर बाळा.
नाही नाही, पाण्यातला साप आहे, पाण्यातला साप आहे.
एक मिनिट फक्त व्हिडिओ घेते, शांत बस.
पाण्यातला आहे का?
आणा भरणी आणा एक.
हा आणतो आणतो, थांब. हे आणतो बेटा, हे बाय, हे घे.
बघू शकता मित्रांनो, हा एक घाणीत राहणारा बिनविषारी साप, चेकर्ड किलबॅक दिवड.
हे बाई भरणी दोन जणांनी तयार केली.
4-5 नाव आहे त्या सापाला, पानदिवड, checkered keelback, water snake, Virola. फुल साईजमध्ये नाही, सर्वात जास्त ॲग्रेसिव्ह साप,
तुम्ही म्हणता लहान आहे सर यार.
सर्वात जास्त चावणारा साप आहे.
नाही ते बाल तो मेला असतं बिचारा, त्याचं काय नाही होत. नाही हे तर नाही ते. मार नका, मार नका, कोण आहे, मार नका, जाऊ द्या
हा ना का
लेकरं येते, मारू नका. नरवाडे खरं सांग, धामण आहे काय साप?
धामण नाही ना तो, पाण्यातला साप आहे, शांत बसा. काकू सुचाव
तिथला साप धरला नाही ना, ते जनता सगळा होता तिथं थांबलो, त्याला फोन लावला ना.
चिड्याच्या परीत पॅक करतात.
तिथेच गेलं पा मग. हो रे लहान आहे.
अहो, धामण नाही, नालीत राहणार साप आहे. मला पहिले कोणाचा तरी फोन आला, कोणाचा आला?
धामण पिवळी असते हो.
हा
अरे मी गाडीवर होतो माहिती आहे का, ते माझ्या संग रेखा ते शुभ्याचा भासात मस्त, त्याला घरी सोडलं, ह्याला आणायला गेलो, याला घेऊन तिकडे साप पकडायला गेलो. हे सापच हिच्यात अजून डबल दुसऱ्या ठिकाणी साप पकडायला जायचं.
झालाय मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू.
भाऊ ते साप होते.
सर्वात जास्त चावणारा आणि पाण्यात नदीत राहणारा हा बिनविषारी साप. कोणाच घरी आहे? नाव काय?
शोभाबाई माने, रामेश्वर माने वर.
रामेश्वर माने यांच्या घरी आपण बाहेर दारात हा साप रेस्क्यू केलाय. तर अशी अडीअडचण ठेवू नका नालीजवळ, तुमची चूल वगैरे ठेवू नका, विटा वगैरे ठेवू नका, अशा इथं साप जाऊन बसत असतो.
उभा राह,
त्यामुळे काळजी घ्या, अडीअडचणीत एकदम हात टाकू नका.
उभा राह, उभा राह, उभा राह.
ठीक आहे, लवकर या सापाला याच्या नैसर्गिक स्थानी जर सोडून देऊयात. पाण्यात राहणारा बिनविषारी साप, पानदिवड, दिवड, चेकर्ड किलबॅक, वॉटर स्नेक असे 4 नाव आहेत. बिनविषारी साप, सर्वात जास्त ॲग्रेसिव्ह, सर्वात जास्त चावणारा. ठीक आहे, धन्यवाद.